गेले 12 वर्ष ही कला, ही लोकनाट्य, आपली लोकसंस्कृती, आपली महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातली ही कला आहे, ती टिकवण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि विशेषतः हा जो तमाशा आहे, याला काही लोक वाईट नजरेने पाहतात, पण करमणुकीतून प्रबोधन समाजाचं करणं हे तमाशातून शिकण्यासारखं आहे. आणि म्हणून आपल्या या तालुक्यातली ही लोककला ही टिकली गेली पाहिजे या उदात्त हेतूने गेले 12 वर्ष हा तमाशा महोत्सव साजरा करतो. अनेक लोक त्याच्यामध्ये सहभागी होतात. त्याला कुठल्या शासनाचा वेगळा निधी आहे किंवा कोण असं मदत करते असं नाही, पण ग्रामीण भागातली आपली ही लोककला टिकली पाहिजे म्हणून ही सगळी मंडळी जी व्यासपीठावरची आहेत, या संस्थेची टीम आहे, वसंतराव जगताप आणि त्यांचे सर्व सहकारी आहेत, खरं तर त्यांचं पहिलं मनपूर्वक अभिनंदन की त्यांनी ही कला टिकवण्याचं काम करतात. आज सिने कलाकार वर्षाताई उसगावकर इथं आले, प्रसिद्ध गायक आदरणीय संदीप पाटील इथं आले, मेघराजे भोसले तर आपले तारणहार आहेत की ज्यांनी त्यांचं आयुष्य लोककलेसाठी अर्पण केलेलं आहे, कलावंतांसाठी अर्पण केलेलं आहे आणि शासनाच्या दरबारी माझ्या खांद्याला खांदा लावून आपल्या सगळ्यांचं जतन करण्याचं काम ते करतायत. आपल्या गावातले सुपुत्र अनिलजी गुंजाळ हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सांस्कृतिक सेलचे उपाध्यक्ष आहेत महाराष्ट्राचे आणि अजित दादांकडे असतील, आमच्या सगळ्या नेते मंडळींकडे असतील, आपले सातत्याने म्हणणं मांडण्याचं काम ते करतात. ते आज इथे उपस्थित आहेत. व्यासपीठावर अनेक जण उपस्थित आहेत. आपल्या तालुक्यातले भूमिपुत्र कैलासवासी दत्ता महाडिक पुणेकर यांच्या स्मरणार्थ, गुलाबराव बोरगावकर यांच्या स्मरणार्थ हा तमाशा महोत्सव आपण साजरा करतो. त्यांच्या कुटुंबातले पापाशेठ असतील बोरगावकर, आमचे सुहास, संतोष, संजय, हे सर्व विनोद, हे दत्ता महाडिक पुणेकर यांच्या कुटुंबातले आमचे सर्व भावंड, हे सर्वजण जे काम करतात त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम या व्यासपीठावरून गेले अनेक वर्ष होतं. अनेक कलावंतांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने वल्लभशेठ बेनके साहेबांनी त्यांना मानधन मिळवून देण्याचं काम केलं आहे. अजूनही ज्यांना पुरस्कार दिला ते छबूत आहे, त्या कराडच्या आहेत, त्यांना मानधन नाही, त्यांनी त्यांची वेदना इथे व्यक्त केली. पण ह्या कलावंतांचं जतन करण्याचं काम आमच्या कुटुंबाने आजपर्यंत केलं. कोरोना काळात खिशातले 5 लाख रुपये या सर्व तमाशा कलावंतांना दिले.
सरकारच्या माध्यमातून मदत केली. मी छबुताईंना इथं आश्वासित करू इच्छितो, तुम्ही जरी आमच्या तालुक्यातले नसले, जिल्ह्यातले नसले, पण तुमच्या मानधनासाठी पुढच्या महिनाभरात सरकारच्या माध्यमातून हे तुम्हाला प्राप्त करून दिलं जाईल. हा सन्मान जो आज आमच्या सगळ्या मंडळींनी केला आहे, तो खरा सन्मान तुमचं मानधन चालू केल्यानंतर होईल. असे अनेक कलावंत आहेत, त्यांच्या पाठीमागे आम्ही उभा आहेत. फक्त तमाशाच नाही, पण महाराष्ट्राची लोकसंस्कृती जपणारे जे जे कलावंत असतील त्यांच्या पाठीमागे मी तर उभा आहेच, पण तालुक्यातल्या लोक कलाकारांबरोबर सर्व समाज आणि सर्वच लोकांच्या पाठीमागे भक्कमपणे अतुल बेनके उभा आहे, एवढं या व्यासपीठावरून तुम्हाला सर्वांना मी निश्चित प्रकारे सांगू इच्छितो. आमचा सन्मान केला त्याच्याबद्दल आभार, विशेष आभार वर्षाताई आणि संदीप पाटील यांचा मानतो की ग्रामीण भागामध्ये आमच्या सर्व कलावंतांना आणि आमच्या सर्व जे आयोजक मंडळी आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही इथं आलात. या तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने मी तुमचं मनपूर्वक स्वागत तर करतोच आणि आपण सर्वजण ही कला जपण्यासाठी हजारोच्या संख्येने महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आलेत, मी तुमचंही सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून मनोज, तुम्ही सांगितलं की नंतर बोला, पण पाहुण्यांनी नंतर बोललं पाहिजे. मी तर तुमच्या घरातलाच माणूस आहे आणि म्हणून मी आधी बोललो. आणि आपल्या वर्षाताई आणि संदीप पाटील यांचं आपल्याला जे मनोगत ऐकायचं आहे, किंबहुना माझा आग्रह आहे की तुम्ही एखादं गाणंच म्हटलं पाहिजे, असा आमचा सगळ्यांचा हा आग्रह आहे. तुमचं सर्वांचं या साई कृपा पतसंस्थेचं मी एक घटक आहे. या संस्थेचं आणि माझं अत्यंत जिव्हाळ्याचं नातं आहे. वल्लभशेठ बेनके साहेबांचं होतं, माझं होतं आणि ते नातं आमचं प्रेमाचं कधी तुटणार नाही. या संस्थेच्या वतीने तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.